हरतालिकेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गावून आमच्या बाप्पाचे व्हिडिओ पाठवलेत. बाप्पाचं जे आगमन झालंय आमच्या गावच्या घरात त्याचे व्हिडिओ पाठवलेत. Good morning. आज आहे आज आहे काय आज ट्यूजडे. सुट्टी असल्यामुळे कळत नाही. आज ट्यूजडे आणि आज काय नाही, दाढी करून येईन कदाचित. पण हां, रवी आणि प्रणिता नाही, सो घर शांत आहे. मिस करतोय मी त्यांना. चला हो, कालचा व्हिडिओ अजून एडिट करायचा बाकी आहे, तो आता एडिट करायला बसून आणि मग जिमला जाईन. चला चहा पियायला. मम्मीने चहा बनवलाय आज. सकाळी उठले की कायम सर्दी असते मला. चहा पिऊन झाली, आता जाऊया जिमला. घेतलं टावेल, घेतले हेडफोन, घेतली बॅग. मम्मी जिमला जाऊन येतो. आज पहिल्यांदा मी शेवटचा असेल जिम बंद करून जायचं आहे. सगळे गेले हो, अजून पाच मिनिटं वर्कआउट करायचा आणि जायचं. चला सगळं बंद केलं, आता जाऊया. जय श्रीराम. शेवटला निघायचं म्हणजे जबाबदारी पण असते, म्हणून मी सगळे रेकॉर्ड केलं ऑब्विसली ब्लॉगसाठी पण आणि दाखवायसाठी पण. उद्या कोणी विचारलं का सगळं बंद केलं की नाही. फायनल मी घरी आलोय, व्हिडिओ एडिट करायला बसतोय नाश्ता करत करत. नाश्त्याला पोहे केलेत मम्मीने आणि खोबरं किसायला ती माझ्याकडे येते, पण मी करणार नाही, पप्पा करणार. पप्पा खोबरं किसा. हो हाय आजचा नाश्ता आणि पप्पाने खोबरं किसलाय. जास्ती नका टाकू, सगळं नका, जास्ती आहे ते.
सगळं नको टाकू, बस जास्त बस.
आ, बस. आणि माझ्यासाठी शेंगाणे.
काढून सगळं काढून आणते ते.
पप्पांना शेंगाणे नको ना? शेंगाणे चावणार कुठे? तुम्हाला दात कुठे आहेत?
शेंगदाणे शेंगदाणे
शेंगदाणे तेच. तुम्हाला दात कुठे चावायला? ही सजली आहे माझी पोह्याची प्लेट. आता हे खाता खाता बोलतो तुमच्याशी. चला मस्त पिळूया लिंबू. आत्ताच बायकोला फोन केलेला तेव्हा आठवलं. ॲक्च्युली कसं आठवत नव्हतं, गणपतीला गावी असतो तेव्हा आठ कळलं असतं. पण आज बायकोचा हर हरतालिकेचा उपास आहे, तिने उपास धरलाय आणि मी इकडे पोहे खातोय. माझ्या बायकोसारख्या इतर सगळ्या बायकांना सुद्धा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी पण उपास धरले असतील तर हॅट्स ऑफ. बस एवढंच बोलू शकतो. हरतालिकेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हम्म हम्म आज हे म्हणजे जेवण काय किचन तुमच्याकडे आहे ना, मग आज जेवण काय?
सांगाल ते मंगळवार आज. पिवळ्या बटाट्याची भाजी, डाळ, भात, बस. तर फायनली व्हिडिओ एडिट करून अपलोड केलेला आहे. सो आता हा व्हिडिओ पोस्ट होईल, तो तुम्ही बघून एन्जॉय करा. आणि मी आता जातो दाढी करायला. इथे आलोय मी सलून दाढी करायला. कोण नसणार, सगळे गावी गेले, मी एकटाच आलेलो. नुसतं विचार करून दाढी करायला. पण उद्या आपला दिवस आहे. केस कटिंग पण पण व्हिडिओ नहीं निकालेगा आज पूरा. आज टाइम नहीं उतना. आज सिर्फ कट करके डायरेक्ट फाइनल प्रोडक्ट दिखा देने का. ओके, सो फायनली दाढी केस कापून झाले. दाढी कापल्यावर चेहरा भारी वाटतो आणि केस पण. आणि भावासोबत एक फनी रील पण बनवली आहे. <laughs> चलो. अरे अजून गाडीतच आहे, घरी नाही पोचले.
अरे मरणाचा ट्रॅफिक आहे बघ, नॉन मुव्हिंग ट्रॅफिक. आताशी जरा जरा गाड्या हालायला लागल्या.
गणपतीचं आहे काय? गणपतीची गर्दी आहे ती. घरी पोचून फोन करा. बाय. ओके, सो फायनली आम्ही आता जेवायला बसलोय. पापड बघा रंगबिरंगी रोज असतातच. आणि मग अशी आईला सांगितलं, तो मेनू मम्मीने बनवलाय. Thank you mummy. पिवळ्या बटाट्याची भाजी, आंबट डाळ, भात आणि लोणचं आणि दही. ब आज भरपूर दही आहे, संध्याकाळी पण पाहिजे हो.
दही मस्त. काय एका मी जास्ती नाही केलं, मला भातावर.
मित्रांनो, आज दिवस जरा बोरिंग चाललाय, कारण ओवी नाही, प्रणिता नाही. आता मी झोपतोय, चटई घातलेली आहे मी. Good evening. आता आम्ही तिघं पण चाललोय काकाकडे. मिनिट. सो हे बघा, हे बाप्पाला घेऊन चाललेत मस्त घरी आपल्या.
समोर बघा गाडी,
हम्म.
गाड्या.
गणपती बाप्पा. फ्लावर दाखव, फ्लावर दाखव व्हिडिओ मध्ये.
अच्छा. आणि त्या टायमाला पण भेटणार.
काही अंशिका बाबूसाठी फ्लावर बनवला मी.
नाही नाही, तू नाही तू काय ते सांग ना, काय करायचं.
मस्त आहे ना? कसं आहे? आवडला? हम्म. पप्पाला द्या, पप्पाला शिकवा. हा बनवा, हे बनवा.
ठेवत नाही ना, लावायचं आपलं गंधगोळे हे ते.
हा बरोबर. अरे परत जवळ जवळ नाही करायचं.
हा
हा बरोबर, हा बरोबर रे.
हा अच्छा अच्छा अच्छा.
अरे अडकला.
ते कोणाला कोणाला काल ते बिचारे आले होते.
ही सुट्टी किती दिवस आहे
पाच दिवस.
तुम्हाला?
सेवन डेज.
हो, मग काल ते हे तुला कोण हे ते माझ्याकडे ते
सेवन डेज. हे बाई, मराठीत बोला ना. मराठीत का नाही बोलत तुम्ही?
सात
उरलेले दिलेले
मराठीत बोला. किती दिवस?
सात.
हा ते मी खाली कपाटात ठेवले, तर ते घेऊन आलो.
अच्छा, तुमच्यात हुशार कोण आहे?
मी.
तर ते काय होतं माहिती आहे?
एच मोरया मोरया. तर आम्ही काकाकडून निघून इकडे आलोय सीएनजी भरायला. उद्या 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 नाही, परवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडे महाराजांचा फोटो बघा किती मस्त लागलाय.
ईस्ट
गणपती बाजार सगळा जाम झालेला आहे.
मस्त लाइटिंग लावली तिकडे.
ते आता काही वर लावले मस्त.
गणपती मंदिर पण मस्त सजवले रे, पूर्ण मंदिर सजवलं.
मग सांगतो तुला. हम्म गणपती बाबा
वा
मस्त सजवून टाकले.
मस्त मस्त वाटत ना.
हम्म रात्री संध्याकाळची लाईटिंग.
तर मित्रांनो आपण फायनली घरी आलोय आणि तुम्ही रस्त्यात बघितलंच, बाकी सर्व जे गणपती आपण बघितले रस्त्यात कसे आपले लोक त्यांच्या घरी बाप्पा घेऊन चाललेत. तसंच मला आता घरी आल्या आल्या माझ्या भावा बहिणींनी सानिया आणि वेदांगने गाऊन आमच्या बाप्पाचे व्हिडिओ पाठवलेत. बाप्पाचं जे आगमन झालंय आमच्या गावच्या घरात त्याचे व्हिडिओ पाठवलेत. आम्हाला तर जाता नाही आलं, पण त्या व्हिडिओ मार्फत आमचं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, तर ते आता तुम्हाला दाखवतो. Thank you Vedang आणि सानिया व्हिडिओ पाठवल्याबद्दल. आता तुम्ही सुद्धा एन्जॉय करा हा व्हिडिओ आणि मला सांगा आमचा बाप्पा कसा सुंदर दिसतोय ते.
इथे आम्ही आता गणपती आणायला जात आहोत.
मोरया.
आता काढ व्हिडिओ.
ए गुरु,
अरे व्हिडिओ आणलो तू?
हा नारळ
व्हिडिओ नाही ना?
हा व्हिडिओ नाही, व्हिडिओ हो आणलंच तर ठेव तू, आणलेला न्यायचं नाही परत.
हे निखिल,
नाही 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 त्या घाला.
हा, हे घाल. हे हे घाल निखिल त्याच्यावर.
भाऊ.
हा, कपडा का घालतो कपडा? मोरया.
ठीक आहे, चल. चल बाजू दे.
हा.
चप्पल घाल. इकडे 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 दाखवतो चल.
गाडी
अगं तो गणपती आणला ना त्याला. चल सुद्धा.
चप्पल खायचा तुझा.
धर चप्पल, एक छत्री धर.
चप्पल घालू देत नाही मी.
घालू घेऊ नको, त्यांका घेऊन येऊ सांग कोणाच्या महिला चप्पल घेऊन या रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कोण बसता गणपती धरू?
जा पकडलो. छत्री उचलती.
मोरया.
लवकर कर, लवकर कर.
कुंकू राहू दे आता.
आता दोघांच्या पायावर पाणी घालणे, अगरबत्ती ओवाळ.
दोन्ही काकांच्या पाय हळू खाली हळू.
अगरबत्तीचं लावलं तरी चालेल तुला, कुंकू नाही मिळत असेल.
थोडं थोडं.
हा बस.
अगरबत्तीचं हे कर.
अगरबत्तीचं दिलं काय?
गणपतीच्या याला लाव आणि दोघांच्या ब- डोक्याला लाव.
हा, जरासं असं.
तिघांच्याही लाव.
चल, इकडं पाय चौकार लाव.
हो, सगळं असं होतं. आम्ही पण येतोय.
हो.
त्यांना पण.
हे, मला माहिती होतं, मी पाठ करून
आम्ही पण घे. आणि आम्ही तयार आहोत.
बाई, हे कुठे आहे?
बदलल्या पण नाही.
त्याच्यावर ठेवणार आहेस?
हा.
खाली खाली ठेवायचं. हा.
काय माहिती मला नाही कळलं.
चौरंग बघ आता. पाचशे. पाठीमागे एक ग्लास.
चौरंग.
चौरंगवर आता काय आहे? तो उद्यासाठी आता तिथेच तो.
आता परत कापड घालायला लागेल ना?
हा कापड घाल, पेपर घालून ठेव. पेपर आहेत ना?
कपडो घाला.
हा?
कपडो घाला, कपडो.
पूर्ण एक त्यांचे व्हिडिओ.
अगरबत्ती लांब ठेव. पेपर ठेव. बस.
पूर्ण हाफ घेतो.
हॅलो, उद्या सत्तावीस ऑगस्ट, अ, त्यानिमित्ताने आम्ही सर्व मंडळी दारिस्त्यात आलो आहे गण गणेश चतुर्थीसाठी. यावर्षी आमचा गणपती असेल दीड दिवसाचा आणि आम्ही साधारण तेरा माणसं रिलेटिव्स एकत्र आलो आहे आणि एक अ, साध्या पद्धतीने पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणार आहोत. सो बघूया आता कसा साजरा होतोय. सो काकी, यावर्षी दीड दिवसाचा गणपती आहे, सो कसा आपण साजरा करणार आहोत, म्हणजे काय एकंदर आपली प्रोग्राम आहे दीड दिवसाचा?
आपण अ, दरवर्षी पाच दिवस गणपती असतो आपला आणि आपण सर्व फॅमिली म्हणजे आपण तीस पस्तीस फॅमिली मेंबर्स आपण एकत्र येऊन हा गणपती उत्सव साजरा करतो. पण यावर्षी बरेच जण येऊ शकले नाही आहेत काही कारणास्तव, तर आपण आ- यावर्षी साध्या पद्धतीतच करणार आहोत गणपती, जे दिवसाचा असेल आपला बाप्पा, पण आपण उत्साहात साजरा करणार जसं आपण करायचं तसं.
पण गणेशोत्सव साजरा करूच, दीपा काकींची आठवण येईलच, त्याबरोबर अनिता काकींची पण आठवण येईल, सर्वांची आठवण येईल.
हा, तो तर होणारच. आठवण येणार आम्हाला.
जे
अगदी बरोबर बोललात तुम्ही वर्षा वहिनी आणि निशा काकी. आम्हालाही तुम्हा सर्वांची आठवण येणार आहे आणि आम्ही सुद्धा अनिता काकी आणि दीपा काकीला तेवढंच मिस करणार आहे. पण मी पुन्हा एकदा तुमचे आणि बाकी सर्वांचे तिथे जे आहेत त्यांचे मी आभार मानू इच्छितो की त्यांच्यामुळे आपला बाप्पा, आ, आपल्या बाप्पाचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे आणि त्याची काही गै-, गैरसोय होणार नाही आहे. So thank you so much once again. आणि I hope मला बाकी दिवसाचे पण व्हिडिओज तुमच्याकडून मिळतील जे मी माझ्या चॅनलवर अपलोड करेन, ज्यामुळे सर्व माझ्या प्रेक्षकांना आणि सर्व माझ्या मित्रपरिवाराला आणि आपल्या कुटुंबियांना आपला बाप्पा बघायला मिळणार आहे. So thank you once again. So मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा मला की कसा वाटला तुम्हाला आमचा बाप्पा आणि आमच्या गावचा गणपती. आता मी एक काम करतो, सकाळपासून ओवीशी बोललो नाही आहे मी, आता मी ओवीला व्हिडिओ कॉल करतो आणि तिलाच व्लॉग एंड करायला सांगतो. हॅलो,
हॅलो.
एका एका जागी बसा.
थांबा.
ओवी, ओवी, मी तुम्हाला मिस केलं, तुम्ही मला मिस केलं केलं.
काय? हो.
तुम्हाला व्लॉग एंड करायचं आहे, व्लॉग एंड करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> बाय.